दिवसापूर्वी पालकमंत्र्यांनी सांगितलं की येथील जे माजी आमदार दिलीप माने यांचा प्रवेश होताना बापूसाहेब सांगतील त्याप्रमाणे होईल आणि आज दुपारी मुंबईत पक्ष झालाय, व्हीप व्यवहार करण्याची चर्चा सुरू आहे, त्यासंबंधी प्रतिक्रिया जाणून घेण्यासाठी आम्ही आलो. नेमकं काय सांगा?
मला काय माहिती नाही, पालकमंत्र्यांनी बोललेले आहेत, पालकमंत्र्याला हा प्रश्न विचारायला पाहिजे. मला कसं काय आता त्यांनी तिथं जाहीरपणे तुमच्यासमोर सांगितलं आहे, मला काय सांगणार, मला हा प्रश्न कसा विचारता?
नाही, पालकमंत्री साहेब असं म्हणलेले की दिलीप मानेंच्या पक्षप्रवेशाचा निर्णय जो काय असेल तो बापूसाहेब घेतील.
मान्य आहे, पण आता घेतलं मला माहितीच नाही ना, हा पालकमंत्र्याला विचारला पाहिजे प्रश्न.
नाही, त्यानंतर वरिष्ठ कोणी आपल्याशी बोललेत का?
मला असं वाटतं की काल माननीय मुख्यमंत्री महोदयांची चर्चा झाली आणि मी माझ्या दक्षिण मतदारसंघातल्या काही शहरातल्या लोकांच्या भावना ह्या लोकांनी कार्यकर्त्याकडे सादर केल्या आणि मध्यंतरीच्या काळामध्ये कार्यकर्ते माझ्याकडे आले किंवा नागरिक म्हणतायत की काय काँग्रेसी लोक येत आहेत, प्रवेश देत आहेत, देऊ नये असं नागरिकांचं मत आहे. कार्यकर्ता हा नागरिकांचा आणि लोकप्रतिनिधीचा समन्वयक असतो आणि त्या कार्यकर्त्याने आल्यावर माझ्या कार्यालयामध्ये थोडासा हट्ट करून बसले की बाबा त्यांचा प्रवेश घ्यायचा नाही. मी म्हटलं माझ्या हातात नसतंय ते, प्रदेश ठरवत असतंय, आपल्याला विचारलं तर तुमच्या भावना कळवतो मी. आणि मग त्यांनी माझं कार्यालय सोडून आपलं जिल्हा कार्यालयात त्यांच्या भावना व्यक्त केल्या आणि त्या भावना मी माझ्या स्वतःवर एक माझ्या मतदारसंघाच्या कार्यकर्त्यांनी त्या भावना व्यक्त केल्यात आणि त्या भावना मी माझ्या पद्धतीनं माझ्या स्वतःवर घेतल्या. मी प्रदेशाला या सगळ्या गोष्टी सांगितल्या. कालही मला ज्यावेळेस मुख्यमंत्र्यांनी विचारलं, मी म्हटलं आजही भावना त्याच आहेत नागरिकांच्या, कार्यकर्त्यांच्या. प्रवेश घ्यायला माझा कोणताही नकार नाही, कार्यकर्त्यांचाही नकार नाही, फक्त कार्यकर्त्यांची भावना आहे. तुम्हाला नेते लोकांच्या निवडणुका झालेल्या आहेत, खासदाराच्या निवडणुका झालेल्या आहेत, आमदारांच्या निवडणुका झालेल्या आहेत. आता आमच्या निवडणुकीला तुम्ही आमच्याबरोबर भागीदार का आणून देता? आमच्यात भागीदार करू नका. आणि म्हणून त्यांनी मी काल मुख्यमंत्री महोदयांनी सांगितले आत्ताच करू नका साहेब, 2 महिन्यानंतर आम्ही सर्वजण कार्यकर्ते त्यांना कुणाला प्रवेश पाहिजे त्याला देतो म्हटलं होतं. बराच वेळ चर्चा झाल्यानंतर फोनवरती साहेब म्हटले की उद्या सकाळी रवींद्र चव्हाणला बोलून घे. मी आज सकाळी रवींद्र चव्हाण प्रदेशाध्यक्ष त्यांनाही विनंती केली.
1 टक्काही मी परत रात्री मुख्यमंत्री महोदयांची चर्चा झाल्यावर कार्यकर्त्यांची बैठक घेतली, पण कार्यकर्ते म्हणतात की नागरिक अजिबात तयार नाही, नागरिकांनी स्वीकारलेलं नसताना आता घेऊ नका. आणि परत तेच प्रश्न म्हणतायत लोक कार्यकर्ते, आमच्यात भागीदारी तुम्ही आता कुणी देऊ नका, घ्यायचं तर तुमच्या वेळेस घ्या, लोकसभेला घ्या, विधानसभेला घ्या किंवा जिल्हा परिषद आणि महानगरपालिका झाल्यावर कुणालाही प्रवेश देणे त्या लोकांना आमची काही म्हणणं नाही. नसेल तर यावेळेस मग विधानसभे माननीय मुख्यमंत्री महोदय त्यांना कोणत्याही प्रकारचं तिकीट दिलं जाणार नाही असं मुख्यमंत्री म्हटलेत. मी तेही निरोप सांगितला प्रदेशाध्यक्षांना, प्रदेशाध्यक्षांनी सांगितलं की त्यांना कोणतंही तिकीट द्यायचं नाही, साहेबांनी त्यांच्याकडनं शब्द घेतलाय. आणि मी म्हटलं मग तिकीट द्यायचं नसेल तर मग आज प्रवेश कशाला करता? मला असं वाटतं की तरी परंतु त्यांनी घेतलेला आहे. मी 1 टक्क्याचाही होकार दिलेला नाही, त्यांनी मी मला सांगितलं नाही. किंबहुना प्रदेशाध्यक्षांनी मला सांगितलं मी तुमचा परत एकदा निरोप मुख्यमंत्री महोदयांना कळवतो आणि परत तुम्हाला सांगतो काय झालं आहे. पण तोपर्यंत एक तासाभरात तर तास दीड तासामध्ये साधारण मला तुमच्यामार्फत ह्या सगळ्या बातम्या कळालेल्या आहेत.
बापू, तुम्हाला कुठेतरी अंधारात ठेवून किंवा तुमच्यावर अविश्वास दाखवत हा प्रवेश झाला असं म्हणता येईल का?
तसा अविश्वासाचा विषय नाही, पण भारतीय जनता पक्ष प्रदेश असेल केंद्रात असेल, भारतीय जनता पक्ष वाढावा, पक्ष वाढावा, तळागाळापर्यंत जावा ही भावना आहे. परंतु मला असं वाटतं की आम्ही त्या उद्देशानंच लढलेलो आहे. मला आठवतं की 2004ला सोलापूरच्या जनतेने मला काही नसताना सुद्धा प्रतिसाद देऊन मला ह्या सोलापूर जनतेने खासदार केलं. इथून मी परत माढ्याला गेलो, माढ्याला लढलो, माढ्यालाही खूप चांगली मतं पवारसाहेबांच्या विरोधात लढलो. तिथून तुळजापूरला गेलो, तुळजापूरलाही मला चांगली मतं मिळाली. 11th आवरला जाऊन सुद्धा शेवटी पार्टी प्रयत्न करत असते, वेगवेगळे प्रयोग करत असते की बाबा वेगवेगळी माणसं आली पाहिजे, पक्ष वाढला पाहिजे. स्वाभाविक आहे ते, काय म्हणजे असं विश्वास अविश्वास वगैरे नाही. पण मला असं वाटतं की थोडंसं जो फीडबॅक असतो तो चुकीचा जात असेल असा एक तर्क आहे माझा. जो माझ्या माहितीनुसार 2014ला माझ्या मतदारसंघामध्ये जिल्हा परिषद सदस्य एक नाही, सरपंच एकही नव्हता, पंचायत समिती आपल्याकडे नव्हती. त्याही काळामध्ये मला असं वाटतं की मी एकटा आमदार होतो ग्रामीणला.
तरी सुद्धा पंचायत समिती सभापती भारतीय जनता पक्षाचा झाला होता, असावं माहिती म्हणून मी सांगतोय मी. आणि तसंच सोलापूर शहरामध्ये सुद्धा बहुतेक आत्ताचे कुणी नसलेले नसताना सुद्धा सोलापूर महापालिकेमध्ये जवळपास 49 नगरसेवक सोलापूर महापालिकेतली दोन्ही देशमुखांनी मिळून आणलेले होते. त्यात मध्याला सुद्धा कुणीही आमदार नसताना माझ्या माहितीतून 14 का 15 नगरसेवक हे मध्याला होते. म्हणजे उलट माझ्याकडं दक्षिणला 14ला 2 किंवा 1.5 नगरसेवक होता, 1.5चा आता जवळपास 12-13 पर्यंत आलो. आणि कार्यकर्ते आणि नागरिकांनी खूप चांगला प्रतिसाद दिलाय. काही मुठभर लोकांनी माझा अपप्रचार नक्की केला असेल, परंतु त्या अपप्रचार धुडकावून नागरिकांनी माझ्यावर विश्वास, पक्षावर विश्वास ठेवून मला असं वाटतं की खूप चांगल्या मताने निवडून दिलेला आहे, आमच्यावरती विश्वास दाखवलेला आहे. त्याच्यामुळे मला असं वाटत नाही की अविश्वास आहे. पण माननीय पक्ष संघटना, पक्षाचे नेते एखाद्याला उमेदवारी देत असतात आणि ते उमेदवारी दिल्यावर पक्षाचं काम संपतं, प्रचार वगैरे करत असतात. मग त्या उमेदवाराचं प्रचार करणं आमच्या सर्व कार्यकर्त्याचं काम असतं, ते नागरिकापर्यंत पोहोचवणं, कार्यकर्त्यापर्यंत पोहोचवणं. तर मला असं वाटतं की पक्षानं प्रवेशाचं काम केलेलं आहे. आता त्यांचा निरोप आम्ही आमच्या कार्यकर्त्याला परिवर्तन करण्यासाठी प्रयत्न करणार, त्यांचा निरोप नागरिकापर्यंत पाठवण्याचा प्रयत्न करणार. 288च्या ठिकाणी तिकीट उमेदवारी दिलेली असते, पण काय सगळेच उमेदवार निवडून येतात असं नाही. मला असं वाटतं हा तर्क आहे. आता बघू, कार्यकर्ते स्वीकारतात, नागरिक स्वीकारला की चांगलीच गोष्ट आहे.
आता सध्याला कार्यकर्ते तुमच्या सोबत आहेत.
बापू सम्राट, तुमचं नेतृत्व कुठेतरी संपवण्यात येतं याच्यामुळे.
सध्याला बापू, सध्या सगळे कार्यकर्ते तुमच्या सोबत आहेत, तुमची चर्चा पण झाली, नेमकी त्यांची भावना काय आहे?
एक जण कोणतर त्यांची भावना एकच आहे की बाबा आता ह्यावेळेस आमच्या ह्याच्यात भागीदारी करू नका. तुमच्या वेळेस त्याने आम्हाला स्पष्ट वक्तेपणाने सांगितलं कार्यकर्त्यांनी, लोकसभेचे नेते आहात, विधानसभेचे तुम्ही नेते आहात, तुमच्या ह्याच्यात भागीदारी घ्या, आमच्या ह्याच्यात कृपा करून हात जोडतो आम्ही तुम्हाला की आमच्या ह्याच्यात भागीदारी करू नका. आम्ही गेली 10-12 वर्षापासून काही नसताना घरोघरी जाऊन अनेक लोकांनी आपल्याविषयी प्रचार अपप्रचार केला असताना सुद्धा आम्ही नागरिकांचं परिवर्तन केलेलं आहे आणि नागरिकाला भारतीय जनता पक्षाला मतदान करण्यासाठी प्रवृत्त केलेलं आहे. आणि आता आमच्यात का भागीदारी देता, ह्या आताही भावना त्यांनी व्यक्त केलेल्या आहेत.
बापू, आपण आता पुढे काय?
देखील आता भेट घेतलेली आहे. काय मालकांशी चर्चा झाली, त्यांच्या काय भावना आहेत, त्यांनी काय सांगितलं काय?
त्यांनाही आश्चर्य वाटायला असं कसं व्हायला, त्यांच्याही मतदारसंघातले हेच प्रवेश सुरू आहेत, त्यांचेही कार्यकर्ते गोंधळ घालायला लागलेले आहेत, तेही अस्वस्थ आहेत. अनेकाला त्यांनी काहीतरी म्हटलेलं असतं, कुणाला ते ह्याच्या अगोदर प्रवेश दिलेला असतो. आज काल यायचं आणि आज लगेच म्हणजे महानगरपालिकेला तिकीट द्यायचं हे होत नाही. आणि मला दोघांनी शब्द दिलेला आहे की उमेदवार ते मागणार नाहीत.
नाही बापू,
या शब्दावर तुमचा विश्वास आहे का बापू? या शब्दावर तुमचा विश्वास आहे? कारण तुम्हाला म्हणले होते प्रवेश तुम्हाला विचारल्याशिवाय होणार नाही, आता म्हणतायत तिकिटाची मागणी होणार नाही, पण पुढे जर तिकीट पण दिली तर कसा विश्वास ठेवताय?
मला असं वाटतं की नेतृत्वावर माझा नाईलाज का होईना पण विश्वास ठेवावाच लागतो. नेतृत्वावर गैरविश्वास दाखवून चालणार नाही. नेतृत्वाने शब्द दिलेला आहे आणि मला काय वाटतंय की ते शब्द पाळतील असं वाटतंय.
बापू, समजा जर त्यांच्या जागेवर उमेदवार दिले, तिथं तुमचे उमेदवार अगोदरपासून काम करायला लागले, मग तेव्हा तुमची भूमिका काय असणार आहे?
या सीट सगळी
काय काय
आता समजा दिलीप मानेंना एक 2, 4, 5, 6 जागा सुटल्या, तिथं तुमचे कार्यकर्ते आधी तयारी करायला लागले, मग तिथं तुमची भूमिका काय असणार? तुम्ही
माझ्या मुख्यमंत्र्यांनी, माझ्या प्रदेशाध्यक्षांनी सांगितलंय उमेदवारी ते मागणार नाहीत.
बापू, उमेदवारी मागणार नाहीत तर मी येणाऱ्या काळात भारतीय जनता पार्टीमध्ये एवढ्या सर्वांचा विरोध असताना जाण्याचा अट्टाहास कशासाठी असावा? पालकमंत्र्यांनी देखील सांगितलं की याचा निर्णय बापू घेतील. तुम्ही अनेक वर्ष जे आहेत ती विक्रमी मताने निवडून येत आहे आणि तुमचाच कुठेतरी प्रतिस्पर्धक भाजपकडून तयार करतोय असं काय वाटतंय? खंत वाटते?
माझ्या नशिबातलं जे असतंय, भाजपच्या नशिबात जे असतंय ते कोणी काढून घेत नाही. असले त्रास मी 98 पासून बघतोय. लई जणांनी त्रास दिलेत. मी शरद पवारच्या विरोधात लढलो, सुशील कुमारच्या विरोधात लढलो, पक्षांतर बी काय मला कमी त्रास झालाय का? असं काय नसतं. त्रास असतं त्याला काय असतं, चालत असतं.
मग आता पक्षात कोण त्रास देते बापू?
मला कोण त्रास देत नाही आणि दिला तर काय फरक पडत नाही.
नाही,
मला एक खात्री आहे, माणसाने त्रास दिला हरकत नाही, पण भगवंत माझ्या पाठीशी आहे म्हणतो.
आपली जी चर्चा झाली त्यात नेतृत्वाची काय भूमिका आहे यांना घेण्यामागे? आपल्या चर्चेत जे काही मुद्दे समोर आले,
नेतृत्वाला वाटते आपले कार्यकर्ते वाढले पाहिजे, पक्ष वाढला पाहिजे, ही भूमिका आहे नेतृत्वाची.
आता ही जी बापू, ही जी अस्वस्थता आहे, म्हणजे ही जी अस्वस्थता आहे कार्यकर्त्यांमध्ये असेल, उत्तरच्या असतील, दक्षिणच्या असतील, काही जी सगळी व्यक्त केली जाते.
कुणाची?
राज्यामध्ये सर्वात मोठं बऱ्यापैकी पहिल्यांदा आंदोलन भाजपाचं शहर कार्यालयासमोर झालं, कारण ते त्यांच्यामध्ये असली मनातली खतखत होती, खंत होती, अशी भावना त्यांनी व्यक्त केली. या सगळ्याकडे बघताना ही अस्वस्थता, ही खंत भविष्यामध्ये काय तर वेगळं स्वरूप होईल याचं?
कुठल्याही गोष्टीचं म्हणजे आपलं काय म्हणतो आपण त्याला, माकडी दोन पिल्लं ज्यावेळेस बुडत असतात म्हणजे माकडीन आपल्या खांद्यावर घेत असते आणि ज्यावेळेस ती स्वतः तिच्या नाकातोंडाला पाणी लागतं त्यावेळेस ती स्वतःच्या पिल्लाला खाली घेते आणि मग वर जाते. मग हे तर सज्ञान माणसं आहेत.
बापू, आता तुमच्या ह्याच्यामध्ये जे कार्यकर्ते जे आहेत, सो कार्यकर्ते जे आहेत एकूण किती प्रभागात जे आहे तुम्ही तुमची एक योजना तयार केलेली आहे, किती प्रभागात तुमचे कार्यकर्ते?
एक दोन दिवसापूर्वी तुमची बैठक पण झाली या संदर्भामध्ये.
मी प्रत्येक प्रभागामध्ये सर्व कार्यकर्त्यांना बोलून सांगितलं, कारण यावेळेस आमच्याकडं उमेदवारी मागणी खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि म्हणून मी सर्वांना विनंती केली की बाबा उमेदवारी मागितली, कार्यकर्ता महत्त्वाकांक्षा असला पाहिजे, उमेदवारी मागितली पाहिजे, त्याच्याबद्दल स्वागतच आहे. परंतु उमेदवार केवळ प्रभागात 4 किंवा 3, म्हणजे काही ठिकाणी 3 आहेत, 4च उमेदवार आपल्याला देता येतात, बाकीच्याला उमेदवारी मिळत नसते. तर मला असं वाटतं की त्यावेळेस आपण सगळ्यांनी एक हो म्हणजे लढलं पाहिजे, भारतीय जनता पक्ष म्हणून आपण काम केलं पाहिजे, आपण कार्यकर्ता म्हणून सगळ्यांनी झटलं पाहिजे. म्हणून मी सर्वांची समजूत काढण्याचा त्यावेळेस प्रयत्न केलेला आहे. मग आमचे बूथ प्रमुख असतील, शक्ती केंद्र प्रमुख, पदाधिकारी, काय उमेदवार सुद्धा इच्छुक होते ते सुद्धा त्या बैठकीला होते बऱ्यापैकी.
महायुती होणार का नाही बापू? आता महायुतीमध्ये जे आहे शिंदेची शिवसेना, अजित पवारांची राष्ट्रवादी आणि भाजप असं एकत्र लढणार का? काय निर्णय काय झाला?
मला असं वाटतं की बहुतेक युतीनंच लढतील. तर जागा वाटपाच्या बाबतीत निर्णय काय, आज काहीतरी 1-2 दिवसामध्ये बैठका घेतील.
बापू, याच्या आधी आपला शब्द प्रमाण मानला जायचा, मात्र कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकांमध्ये बघितलं आपण, आपला विरोध होता, मात्र त्यावेळेस देखील आपला शब्द मानला गेला नाही. आता पुन्हा आपण विरोध करताय कार्यकर्त्यांसाठी, मात्र तो देखील शब्द आता ऐकला जात नाहीये. अशी काय दिलीप माने यांनी जादूची कांडी फिरवली आहे की त्यांना ते प्रत्येक गोष्ट ऐकली जाते आणि आपला शब्द ऐकला देखील जात नाही, प्रमाण मानण्याचं दूर.
मला असं वाटतं की याच्या अगोदरची निवडणूक विजय मालक आणि दिलीप माने, म्हणजे खरंच दिलीप मानेचं कौतुक आहे, ते पटवण्यात हुशार आहेत असं माझं मत आहे. कारण मागच्या वेळेस दिलीप माने मालकाला पटवलं आणि यावेळेस आमच्या सचिन कल्याण शेट्टीला पटवलं. मी दोन्ही वेळेस भारतीय जनता पक्ष म्हणून लढलोय. भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते दोन्ही वेळेस होते माझ्याबरोबर. पण दुर्भाग्य आहे की नेतृत्वाच्या लक्षात आलं नसेल, नेतृत्वाला सांगितलं असेल आपल्याकडे सोसायट्या नाही त्या, आपल्याकडे ग्रामपंचायत काय, म्हणजे असं रडकं सांगितलं असेल. मी रडका माणूस नाही, लढणारा माणूस आहे. आणि त्यावेळेस म्हणले की आपल्याला एक सुद्धा सीट नाही, सोसायटीत आपल्याला मतदान नाही, एक सोसायटी नाही. मी अभिमानाने सांगतो, बाजार समिती नैतिकदृष्ट्या मीच जिंकलेलो आहे. जिथं एक सोसायटी नाही तिथं 450-500 मतदान सोसायटीचं झालंय. आणि जिथं मला एकही ग्रामपंचायत, कमी ग्रामपंचायती होत्या, तरी परंतु 3 उमेदवार माझे निवडून आलेत. आम्ही एवढा मोठा सत्ताधारी पक्ष आणि आम्ही पक्षाचे म्हणून आमचा एक माणूस निवडून आला. किती? एक माणूस निवडून आला. हे अभिमान, ही खोटी माहिती वर जाते. आता दावा आहे, आम्ही स्वतंत्र लढलो असतो ना, 100% भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते निवडून आले असते. आमच्या कार्यकर्त्यावरती ठराविक जणांनी अन्याय केला असं माझं मत आहे.
बापू, ते ठराविक जण कोण आहेत नेमके? कोण त्रास?
मला तो शोध लागायचा आहे,
बापू,
जरा तुमच्या माध्यमातून कळवा मला.
बापू, त्यांचे ज्या पक्षात होते, त्या पक्षाची लोक त्यांना विधानसभेत तिकीट देत नाहीत, पण तुम्ही निवडून आल्यानंतर देखील पक्ष तुमचा ऐकत नाही.
माने गटांकडनं
मला ते म्हणायचं की का असं होतंय आता पक्षात, त्याचं काही आत्मचिंतन वगैरे आता काही करणार आहात का?
मी नुसतं आत्मचिंतन करत, मी लढतच राहणार आहे काय बी झालं
माने गटांकडनं सांगितलं की विधानसभेमध्ये आम्ही त्यांना खूप मदत केली होती, त्यामुळे.
तर असं आहे, प्रत्येक नागरिक म्हणत असतो, जेवढे मतदार आहेत ते सर्वच म्हणत असतात आम्ही तुम्हाला मतदान टाकलंय. तुम्ही कुठल्याही गल्लीत चाला, गल्लीत म्हणजे विरोध करणारा माणूस सुद्धा सांगत असतो की मी मतदान केलं, मग होयच म्हणायचं. निवडून येईपर्यंत आम्हाला सगळ्याच्या दारोदार फिरावंच लागतंय. उमेदवार असो किंवा मतदार असो, सगळ्यांच्या दारोदार फिरावं. आम्ही फिरलो बी, मत मागत फिरावंच लागते सगळीकडे, आमची बाजू पटवून सांगावंच लागते. तेवढ्यापुरती पटली बी असेल, एखादं परिवर्तन झालं बी असेल, दिलं बी असेल, मी नाही कुठे म्हणणार.
बापू,
बापू, आता इतके दिवस ना फक्त भाजप म्हणूनच आपण लढत होतो. ते तुम्ही नगरसेवक गेल्या वेळी दीड असताना 14-15 केले महापौर सत्ताने. आता पुन्हा एक गट येऊन पुन्हा गटबाजी, म्हणजे आता सुभाष देशमुख गट, माने गट, असं का होतं भाजपमध्ये की गटबाजीला उदाहरण वरिष्ठ नेते देतात का?
हे मला असं वाटतं की तो प्रश्न मला कळत नाही.
नाही कळत नाही, पण इतके दिवस तुम्ही भाजप म्हणूनच लढले ना, पण आता प्रत्येक येऊन एक गट येणार येणार आणखी लढणार, पण भाजप म्हणून लढणार.
मी अजून बी भाजपमधूनच लढणार. आणखीन सुद्धा भाजप,
आता पुन्हा म्हणणार की माने गट येते असं, पण गटबाजीला कुठं इथून सुरुवात होती असं वाटतं.
आता अंदाज वरिष्ठांना माहिती, मला तो प्रश्न सांगता येणार.
बापू, या सर्व घटनाक्रमानंतर आमदार सुभाष बापू यांची कार्यकर्त्यासाठीची काय भूमिका असणार नेमकी?
मी कार्यकर्ते जसे सांगतील, कारण कार्यकर्ते नागरिकाच्या वतीनं बोलत असतात, कारण त्यांना आम्ही संपूर्ण नागरिकापर्यंत मतदारापर्यंत पोहोचू शकत नसतो. आम्ही पोहोचतो कार्यकर्त्यांच्या तर्फे पोहोचत असतो. आम्ही नेहमी म्हणतो कार्यकर्त्यांची पार्टी आहे, कार्यकर्त्यांची पार्टी आहे. आता कार्यकर्त्याच्या निवडणुका आली की नेते लोक घेणं त्यांना आवडत नाही ना.
आणि मग मला कार्यकर्त्याच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहावं लागणार आहे, त्यांना पाठीशी त्यांना साथ द्यावीच लागणार आहे, येणं केलं प्रकारे.
बापू, बाजार समितीला कसं भाजप विरुद्ध वेगळी आघाडी झाली, तशी महापालिकेत तुम्ही आणि विजय देशमुख असे काय करायचं काय आहे का?
असलं डोक्यात नाही, आम्ही भाजप म्हणून लढणार.
बापूसाहेब, पालकमंत्र्यांनी म्हणलेले की महापालिकेच्या संदर्भात आमचे तिन्ही आमदार जे आहेत ते सक्षम असतील, शहराध्यक्ष सक्षम आहेत, जे काही निर्णय आहेत ते घेतील. जर सक्षम असतील तर मग पक्षप्रवेश कशासाठी होतो?
आता तो कसा घेतला मला असं वाटतं की आमच्या प्रदेशाध्यक्ष, मुख्यमंत्री किंवा नेते मंडळी त्यांना विचारलं पाहिजे, आता कसं घेतलं, त्यांनी कसं घेतलं, मला कसं कळलं.
Thank you.
उलट माझा दावा आहे, त्यांनी सांगितलेलं आहे दोघांनी बी की उमेदवारी मागणार नाही. तर
बापू, समजा जर का असं झालं की जसं तुम्हाला सांगितलंय आणि पण प्रत्यक्ष जर का त्यांना उमेदवारी दिली गेली, कारण त्यांचे भाऊ जे नगरसेवक होते काही मागच्या टर्ममध्ये, आता पुन्हा एकदा त्यांना जर का त्याच बेसवर संधी मिळाली की आम्ही नगरसेवक, तर मग हे ऍक्सेप्ट होईल का किंवा मग त्यानंतर काय भूमिका असणार आहे?
भाऊ होते.
मला असं वाटतं की त्या त्या परिस्थितीत ठरलं जात.
म्हणजे आता काय ठरलेलं नाही.
नाही, आम्हाला एक तरी द्या, दोन तरी द्या.
आता त्यांनी सांगितलं की मला दोघांनी सांगितलं की ते उमेदवारी मागणार नाहीत.
बापू, मग यानंतर तुम्ही प्रतिपक्ष प्रश्न केला नाही की जर उमेदवारी मागणारच नसतील तर पक्षप्रवेश कशासाठी देतात, अशी काय विचारणा केली नाही का?
कुठली पण म्हणजे विधानसभेची की
नाही, आपल्या उमेदवाराला सपोर्ट मिळावा.
नाही, पण बापू
नाही बापूसाहेब, असं आहे की ते उमेदवारी मागणार नाहीत पण कोणते?
परवा माने बोलले ना, परवा माने बोलले त्यांच्या लोकांना चिन्हावर उभं करणार, म्हणजे कॉम्पिटिशन होणारच आहे.
होय बापूसाहेब.
परवा माने बोलले की त्यांच्या लोकांना चिन्हावरती उभं करणार आणि आता ते भाजपमध्ये आले, त्या कार्यकर्ता त्यांच्या लोकांचं हे होणारच आहे, त्रास होणारच आहे. म्हणजे बंडखोरी व्हायची शक्यता आहेच आहे, कायदा इकडे किंवा तिकडे.
आता एखादा इच्छुक असतो, तीव्र इच्छुक असतो, त्याला नाही म्हणजे त्याची बंडखोरी रोख 100% आम्ही आमच्या कार्यकर्त्याला बंडखोरीपासून रोखण्याचा प्रयत्नच करणार आहे. आता ते ज्यांनी प्रवेश केलाय, ज्या आशेने केलाय, त्यांनी बंडखोरी केली तर माझ्या हातात नाही.
नाही बापूसाहेब, पण आपण कसं म्हणताय की ते उमेदवारी मागणार नाहीत असं त्यांनी शब्द दिलेला आहे, तर ते कोणती उमेदवारी, म्हणजे विधानसभा की लोकसभा की झेडपी की महापालिका, काय असं स्पष्टीकरण म्हणजे स्पष्ट झालंय?
येणारी कोणत्याही निवडणूक असली तरी ते उमेदवारी मागणार नाहीत. लोकसभा, विधानसभा, महापालिका, जिल्हा परिषद
त्यांना विधान परिषदेवर घेतलं तर आपली काय हरकत असेल का?
मला माहित नाही, मला काही माहिती नाही. घेतलं तर जिल्ह्याचं स्वागत आहे का?
हा, मी तेच म्हणतो.
जिल्ह्याला ऍडिशनल मिळाला की एक माणूस चांगलं
नाही, पण त्यावेळी काही नसताना तुम्ही त्या जागेवर निवडून आणता.
हा
आता तर आयतं मिळतं, काही नसताना तुम्ही निवडून आले ना त्या जागेवर. आता तर आयतं मिळालं लोकांना.
आहे ते मिळालं. हा आता आमच्या मध्याला सुद्धा बघा ना, 15 नगरसेवक आहेत आमचे भाजपच्या अगोदर, कुणी नसताना. आता बहुतेक 40च्या 40 येणार आमचे.
75 पार होईल म्हणजे.
75 तिथंच होत आहे.
Okay.
मला एक कळत नाही, कुणी नसतानाही महापौर झालेला आहे.
102 पाठवले म्हणजे मग.
आता ती म्हणणारच की आम्ही असल्यामुळं महापालिका आली म्हणणार, कुणी म्हणणारच आहे. श्रेय घ्यायला काय असतं?